नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदणी केलेल्या घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत 10,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेसंबंधी सविस्तर व स्पष्टपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या घरेलू कामगार अनुदानासाठी कोण कोण पात्र असणार, या आर्थिक अनुदानासाठी अटी व शर्ती कोणकोणत्या आहेत. मित्रांनो, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने दिनांक 6 मार्च 2024ला महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामध्ये ज्या ज्या घरेलू कामगारांनी नोंदणी केलेली आहे अशा कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेच्या अंतर्गत अर्थसहाय्य देण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, या नोंदणीकृत कामगारांना या मंडळाच्या माध्यमातून 10,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य देण्यासाठी मंजुरी या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामध्ये कामगार यांना नोंदणी करण्यासाठी 18 ते 60 वर्ष वयाची वयोमर्यादा देण्यात आलेली आहे आणि याच वयोमर्यादेच्या अधीन राहून राज्यामध्ये 2022 वर्षात सन्मानधन योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रतिवर्ष दिनांक 31 डिसेंबर 2000 रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी म्हणजेच चालू नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे व या घरेलू कामगारांना 10,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य आता या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. आणि यासाठीच काही महत्त्वपूर्ण अटी व शर्ती या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे दिले जाणारे जे काही 10,000 रुपयाचे अनुदान आहे हे DBTच्या माध्यमातून घरेलू कामगारांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिले जाणार आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थी यांनी या अगोदर योजनेचा लाभ घेतला असेल त्यांना हे अनुदान आता मिळणार नाही, म्हणजेच नोंदणीकृत कामगारांना एकदाच हे 10,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. यामध्ये एक महत्त्वाची अट सांगितलेली आहे, ज्यामध्ये मंडळाकडे नोंदणीकृत लाभार्थी यांची नोंदणी सक्रिय असावी व तो कामगार पात्र असल्याची खात्री करावी. त्याचप्रमाणे अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्यासाठी कामगार आयुक्त तथा कार्यालयाच्या माध्यमातून कार्यपद्धती व संबंधित योजनेबाबत आदेश निर्गमित करावेत, अशा प्रकारच्या अटी व शर्ती या शासन निर्णयाच्या माध्यमातून घालून दिलेल्या आहेत. तसेच हे अनुदान जलद गतीने वाटप व्हावे यासाठी या दृष्टिकोनातून लाभार्थी यांच्या सोयीच्या हेतूने कामगार आयुक्त जिल्हा स्तरीय कार्यालयाच्या माध्यमातून या अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे अशा स्वरूपाचे निर्देश देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाच्या निधीचे हस्तांतरित करावा याबाबतच्या सूचना देखील या ठिकाणी सांगितलेल्या आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्याही कामगारांनी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामध्ये आपली नोंदणी केलेली आहे अशा नोंदणीकृत कामगारांना हे 10,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. त्यासंबंधीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी बघितलेला आहे. हा शासन निर्णय 6 मार्च 2024ला काढण्यात आलेला आहे व त्यासंबंधीची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नेहमी शासनाच्या वेगवेगळ्या योजना व त्यासंबंधीची उपयुक्त अशी माहिती नेहमीच मिळत असते, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.